तर नमस्कार मित्रांनो, तर बाळासाहेब निवृत्ती ढोले यांचा सोलरचा करंट लागून मृत्यू झालेला आहे बघा. आता 7-8 दिवस झाले असतील. तर आपल्या गावापासून येळी गाव हे 15 ते 20 किलोमीटरच अंतरावर आहे. तर मित्रांनो, सोलर चालू केले तर कधी पाटीला त्याला हात लावायला नाही पाहिजे बघा, कारण सोलरचा करंटसुद्धा काही सोपा नाही. तर मित्रांनो, ही एकदम दुःखद घटना झालेली आहे. आपल्या गावापासून 15-20 किलोमीटर अंतरावर येळी गाव आहे, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर. तर मित्रांनो, मी सांगतो तुम्हाला, कोणतेही सोलर असू द्या कोणत्याही कंपनीचे, तर तसा काही विषय नाही. करंट म्हणजे सर्वांमध्ये फुलच करंट आहे बघा. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा काळजी घ्यायला पाहिजे. आणि आपण ह्या पाट्यावर जर धूळ जर बसली तर आपण काय करायला पाहिजे मित्रांनो, तर आपण मध्ये सुद्धा आपण एका शेतकऱ्याचा पाहिलं होता, तर त्यांनी हाताने म्हणजे फडक्याने पाट्या पुसल्या होत्या, तर त्यांचेसुद्धा हात जळाले होते बघा. तर मित्रांनो, आपला फरशी जो पुसायचा पोचा असतोय त्याने सायंकाळी म्हणजे संध्याकाळी किंवा सकाळी सूर्य उगायच्या अगोदर धुवून काढायला पाहिजेत बघा पाट्या, आणि कुठलाही त्याला आपण हात लावायला नाही पाहिजे. तुम्हाला सांगतो, ह्या जर आता या पाट्या दिसतात, याच्यावर ही काच बसवलेली असते बघा मित्रांनो. तर ती काच जर कुठं डॅमेज असेल आणि आपला चालूमध्ये हात जर लागला तर मित्रांनो त्याचासुद्धा भयानक करंट बसतो बघा. आणि आपण चालू जर केले तर कसल्याही प्रकारचा सोलरला हात लावायला नाही पाहिजे. तर आता हे आपण बटन जे दिलंय ते फक्त आपण बटनालाच हात लावायला पाहिजे बघा. बटनाला वरून आपले त्यालासुद्धा रबरी कवर आहे बघा, कारण आपलासुद्धा दुसरीकडे हात लागू नये, त्यामुळे त्यांनीसुद्धा हे आहे रबरी बटन दिलेलं आहे बघा.
आणि बऱ्याच जागेवर शॉर्ट सर्किटसुद्धा होतं आहे बघा. तर शॉर्ट सर्किट व्हायचं काय विषय नाही बघा मित्रांनो, पण आपल्या सोलर खाली गवत ते झालेलं नाही पाहिजे बघा. उन्हाळ्यात जर वाळलेलं ते जर गवत असेल, म्हणजे वाळलेलं ते जर गवत जास्त झालेलं असेल आणि त्याच्यावर जर शॉर्ट सर्किट होऊन ठिणगी जर पडली तर मित्रांनो आपल्या सोलरसुद्धा जळण्याची भीती असते मित्रांनो. त्यामुळं खाली गवताचा त्याचा काही विषय नाही पाहिजे. आणि आर्थिंगलासुद्धा पाणी आपण टाकले तरी बंदमध्येच टाकायला पाहिजे, म्हणजे याच्यात टाकायचं नाही बघा उन्हामध्ये आणि सोलर चालू असताना. तर हे पाहू शकता आपली आर्थिंग अशी आपण केलेली आहे. तर मित्रांनो सोलरचा करंटसुद्धा काही कमी नाही, लाईटीपेक्षा सुद्धा म्हणजे भयानक करंट आहे मित्रांनो. आणि विशेष म्हणजे कोणत्याही कंपनीचं जरी असलं तुमचं तरी प्रॉब्लेम व्हायला काही लागत नसते मित्रांनो. त्यामुळं आपणच आपली स्वच्छता ठेवणं गरजेचं आहे, काळजी घेणं गरजेचं आहे. आता ती येळीचे होते बाळासाहेब निवृत्ती ढोले, ते आपल्या गावापासून 15-20 किलोमीटरच अंतर आहे बघा त्यांचं आणि आमचं. तर मित्रांनो आपण सुद्धा सोलर चालू करीत असताना किंवा सर्वांनी काळजी घ्या. तर मित्रांनो व्हिडिओ जर आवडला तर लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.